नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या, पार्थ, नंदिनी, जीवा हे ट्रूथ अँड डेअर खेळत असतात. काव्या बॉटल फिरवते आणि त्या बॉटलचं तोंड जीवाकडे येतं. पार्थ विचारतो, आता ह्याला कोण प्रश्न विचारणार? काव्या म्हणते, मी आहे ना, मी प्रश्न विचारणार. काव्या जीवाला विचारते, जीवा ट्रूथ की डेअर? जीवा थोडा विचार करतो आणि म्हणतो, ट्रूथ. काव्या म्हणते, एकदम छान. जीवा म्हणतो, नाही नाही, डेअर. काव्या म्हणते, हे तर अगदीच उत्तम. जीवा कन्फ्यूज झालेला असतो, आपण काय करायचं आता? ट्रूथ म्हटलं तरी फसणार, डेअर म्हटलं तरी फसणार. काव्या विचारते, जीवा देशमुख हे तरी नीट आहे ना, कन्फर्म आहे ना, का बदलायचं आहे अजूनसुद्धा तुम्हाला? जीवा म्हणतो, नाही, डेअरच. काव्या म्हणते, चला यावेळेस तुम्हाला एकदम साधी सोपी डेअर देते. पार्थ टाळ्या वाजवायला लागतो. काव्या म्हणते, तुम्ही का टाळ्या वाजवताय? पार्थ म्हणतो, मी याला सपोर्ट करतोय. काव्या म्हणते, तुम्ही सपोर्ट नाही करायचं तर तुम्हीसुद्धा हा डेअर करायचा आहे. पार्थ म्हणतो, माझा काय संबंध आहे, डेअर ह्याच्यावर आलाय ना. काव्या म्हणते, मगाशी नाही का तुमची डेअर होती, पण माझा संबंध होता ना या सगळ्यात, मग आता मी यांना जी डेअर देते ते तुम्हाला सुद्धा करावी लागेल. पार्थ म्हणतो, ठीक आहे चालेल, तुम्ही म्हणताय ना तर करायला काही हरकत नाही, मी माघार घेणार नाही. काय करायचं आहे, पंजा लढवायचा आहे का? काव्या म्हणते, नाही, पंजा नाही लढवायचा, आधी तुम्ही दोघं उभे राहा. ते सगळेजण उभे राहतात. काव्या म्हणते, मी असं ऐकलंय की तुम्ही सतत जिममध्ये जाता, बॉडी वगैरे बनवता, म्हणून आता आमच्यासमोर पोझिंग करून दाखवायचे. पार्थ म्हणतोय, एवढंच ना, लगेच करतो मी. काव्या म्हणते, पार्थ याला काय अर्थ आहे, टी शर्ट काढून पोझिंग करा, तुमच्यात काय कपडे घालून पोझिंग करतात का? पार्थ म्हणतो, ठीक आहे, मी कपडे काढून पोझिंग करतो. पार्थ आपलं टी शर्ट काढतो आणि जीवाला म्हणतो, जीवा चल काढ टी शर्ट. जीवा म्हणतो, दादा पण. पार्थ म्हणतो, जीवा लाजतोस काय रे, अरे अख्ख्या गावासमोर आपण लाठीकाठी खेळलेलो आहे आणि ह्यांच्यासमोर काय लाजायचं आहे, अरे उलट टी शर्ट काढ, यांना इम्प्रेस करायचा हाच चान्स आहे. जीवा फक्त विचार करत राहतो, टी शर्ट काढलं तर आपल्या छातीवरचं नाव दिसेल, काव्या हे दिसेल, म्हणून तो टेन्शनमध्ये असतो. नंदिनी म्हणते, काव्या अगं त्यांची इच्छा नाही तर कशाला बोलतेस तू? काव्या म्हणते, ठीक आहे, जर डेअर नाही घ्यायची तर ट्रूथ. जीवा काहीच बोलत नाही. काव्या म्हणते, हे काय आहे जीवा, मी ट्रूथ म्हणाले तरी तुम्ही असा चेहरा करताय, डेअर म्हणाले तरी असा चेहरा करताय. पार्थ म्हणतो, जीवा आपण देशमुख आहोत, आपण कशातच कमी पडायचं नाही, चल लवकर शर्ट काढ. काव्या पार्थ जीवाला खूप फोर्स करत असतात. जीवा शर्ट काढायला लागतो, तो शर्टची बटणं काढतो आणि तेवढ्यात लाईट्स जातात. सगळे विचार करतात की लाईट्स गेले तरी कसे काय. जीवा पटकन शर्टची बटणं लावून घेतो. पार्थ म्हणतो, मी जातो आणि लाईट्स बघून येतो. काव्या म्हणते, आपण मोबाईलची लाईट्स लावू ना आणि गेम कंटिन्यू करू. नंदिनी म्हणते, नाही नाही हा, लाईट्स नाही येत ना, काही गरज नाही आहे. आणि काव्या बस झालं, हे सगळं थांबव आता इथेच.
पार्थ मिथुनला आवाज देतो आणि मिथुन लाईट्स ऑन करतो. मिथुन तिथे येतो आणि म्हणतो, जीवा खेळ झालाय का तुझा? अरे आता बड्डेची तयारी करायला लागायला हवी ना. काव्या पुन्हा गेम कंटिन्यू करायचं म्हणते. मिथुन म्हणतो, गेमचं राहू देत, आता जेवायचं असेल ना, भुका लागल्यात ना, मोहिते स्टाईल मटन केलंय. अगं नंदिनी, माझ्या पोटात खड्डा पडलाय, चल ना लवकर, भूक लागली. नंदिनी म्हणते, हो जेवायला वाढायला हवं, मी जेवायला वाढते. काव्या तिला थांबवायचा प्रयत्न करते, पण पार्थ नंदिनी हे म्हणतात नको, हा गेम नको आता कंटिन्यू करायला, एकदा बड्डे सेलिब्रेशन झालं ना की बघता येईल गेमचं काय करायचं. पार्थ मिथून खाली जातात आणि जीवा म्हणतो, मी पण जाऊन बघून येतो. नंदिनी म्हणते, अहो तुम्ही कुठे चाललात, आता नका जाऊ तुम्ही खाली, जरा तुम्ही आगीपासून. जीवा म्हणतो, प्लीज लेक्चर देऊ नकोस ना. नंदिनी गप्प होऊन जाते आणि जीवा खाली जातो. काव्या जीवाच्या मागे जात असते. नंदिनी म्हणते, काव्या तू कुठे चालली आहेस, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचे. काव्या म्हणते, मला बोलायचं नाही आहे. नंदिनी म्हणते, नाही मला बोलायचं तुझ्याशी, तू चल रूममध्ये. नंदिनी काव्याला रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे मानिनी खूप टेन्शनमध्ये असते. विक्रम म्हणतो, मानिनी अगं कोण कुठले गुरुजी येतात आणि काहीतरी सांगतात आणि तू त्यांच्यावरती विश्वास ठेवते? अगं आगीपासून लांब राहायला सांगितलंय जीवाला, पण ते कधीपर्यंत लांब राहायचंय, कधी काय होणार आहे हे तरी सांगितलंय का? तुला असं का वाटतंय की आता मुलं तिथे गेल्यानंतरच त्यांच्यासोबत काहीतरी होणार आहे? अगं तू टेन्शन नको घेऊस, काही होणार नाही आहे जीवाला. मानिनी म्हणते, अहो मला माझ्या मुलासाठी कोणीतरी काहीतरी सांगितलंय म्हणून मग काळजी वाटणार नाही का? विक्रम म्हणतो, मानिनी असं टेन्शन घेऊन बसू नको, त्यापेक्षा एक काम कर, पुन्हा एकदा तिथे फार्म हाऊसला फोन लाव आणि बघ तिकडे काय चालू आहे ते. मानिनी म्हणते, नको नको फोन लावायला. विक्रम म्हणतो, नको ना, मग टेन्शन घ्यायचं नाही आहेस तू, रिलॅक्स राहा, सगळं चांगलं असणार आहे तिथे. मानिनी काही विचार करायचं थांबत नाही. जीवासाठी तिचा जीव वर खाली होत असतो. तर इकडे जीवा शेकोटेजवळ बसलेला असतो. जीवाला सगळं आठवत असतं. काव्यासोबत फार्म हाऊसवरती आला होता त्यावेळेस काय काय केलं होतं, नंदिनीला प्रॉमिस दिलं होतं की दारू पिणार नाही, हे सगळं त्याला एक एक करून आठवतं. काव्या जीवा जेव्हा फार्म हाऊसवरती आले होते त्यावेळेस जीवाने काव्यासाठी सुंदरशी कविता केली होती आणि तिला ती कविता आवडलीसुद्धा होती. दोघांनी पुढच्या वर्षीचं प्लॅनिंगसुद्धा केलं होतं. पुढच्या वर्षी बड्डेला इथेच यायचं आणि बड्डे कसा सेलिब्रेट करायचा असं सगळं ठरवलं होतं. जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो दारूची बॉटल हातात घेऊन बसलेला असतो, पण नंदिनीला दिलेल्या वचनामुळे तो दारूसुद्धा पिऊ शकत नाही. तो दारू फेकून देतो आणि तो काव्याचा विचार करत असतो. तेवढ्यात तिथे मिथून येतो. जीवाने जी काव्यासाठी कविता केली होती ती कविता मिथून बोलत पुढे येतो. मिथून काव्या जीवा यांचा फोटो दाखवतो आणि त्यामागची कविता मोठ्याने वाचूनसुद्धा दाखवतो. जीवाला खूप मोठा धक्का बसतो. जीवाला कळतं की मिथूनला सगळं माहिती पडले, मिथूननेच आपली रूम आवरली होती. जीवा एकदम शॉकिंग नजरेने त्याच्याकडे बघत राहतो. तर इकडे नंदिनी काव्याला फरफटत रूममध्ये घेऊन येते. काव्या म्हणते, ताई काय लावलेस हे तू, तू अशी काय घेऊन येतेस मला? नंदिनी म्हणते, काव्या हे काय लावलेस तू? काव्या म्हणते, काय केलंय मी? नंदिनी म्हणते, काव्या मी तुझी मोठी बहीण आहे, तू काय करतेस कशासाठी करतेस ना मला चांगलंच सगळं कळतं.
मी एवढ्या विश्वासाने तुला जीवाच्या छातीवरच्या टॅटूबद्दल सांगितलं आणि तू काय करत होतीस? तू सगळ्यांसमोर मुद्दाम त्यांना शर्ट काढायला सांगत होतीस का? काव्या म्हणते, ताई तसं खरंच काही नाही आहे. नंदिनी म्हणते, मला माहिती आहे, माझ्या काळजीपोटी तुला वाटत असेल की त्या मुलीचं नाव जाणून घ्यावं आणि त्यासाठी तू हे सगळं करत होतीस, पण का, कशाला? काव्या, मला तुझा हा आगाऊपणा अजिबात आवडलेला नाही आहे. काव्या म्हणते, माझा आगाऊपणा का? ताई, माझं वागणं आगाऊपणाचं वाटतंय तुला, पण त्याआधी तुझा भोळसटपणा बघ जरा आणि तो भोळसटपणा जरा कमी कर. स्वतःला जीवाची बायको म्हणवतेस ना तू? मग जीवाच्या आयुष्यामध्ये दुसरी कुठली मुलगी आहे, तिचं नाव काय आहे, ती कोण आहे, हे सगळं जाणून घेण्याची इच्छा जराही मनात नाही आली का तुझ्या? नंदिनी म्हणते, नाही आली ती इच्छा. आणि काव्या, याला भोळेपणा नाही, याला स्पेस देणं म्हणतात. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये मुलगी होती, आता ती नाही आहे. काव्याला आपली जागा कळते आणि ती मोठे डोळे करून नंदिनीकडे फक्त बघत राहते. तर इकडे मिथून जीवाला तो फोटो दाखवतो. जीवाने सगळ्यांचीच एवढी मोठी फसवणूक केली, एवढे मोठं सिक्रेट सगळ्यांपासून लपून ठेवलं, म्हणून मिथूनच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मिथून म्हणतो, छान आहे ही कविता, या फोटोच्या मागे लिहिलेली. जीवा तो फोटो हातामध्ये घेतो आणि बघत राहतो. मिथून म्हणतो, हा फक्त एकच फोटो नाही आहे, इथे आल्यानंतर असा एक नाही अनेक फोटो मी बघितलेत. तुझी रूम आवरायला गेलो होतो ना तेव्हा मी बघितलं सगळं. जीवा, हे काय करून बसलायस तू? अरे आम्ही सगळे मिळून शोधत होतो की नेमकं तुझ्या आणि काव्याच्या मनात कुठे आणि काय बोचतंय, आणि तू तर अख्खा काटा गिळून घेतलाय. अरे तुझी आई जीवाचं रान करते, सारखी ती म्हणत असते, मिथून भाऊजी माझ्या जीवाच्या चेहऱ्यावर हसू कधी येईल, काव्याच्या डोळ्यातलं पाणी कधी थांबेल. अरे तुझ्या डोळ्यातली आग आणि तिच्या डोळ्यातला राग कसा मिटवावा यासाठी सगळे मिळून प्रयत्न करतोय आणि तुम्ही एवढं सगळं लपवून ठेवलं. आम्ही सगळे वेड्यासारखा विचार करतोय की आमच्यामध्ये काय कमी पडलं एवढं. अरे जीवा, तू लहानाचा मोठा माझ्या खांद्यावरती झालाय, कमीत कमी तू मला तरी सांगायचं होतंस ना, मी तुझा जिगरी काका आहे ना. आता मी तुझ्या आईला काय सांगायचं रे? तुझ्या आईने मला इथे पाठवलं होतं. मला तुझी आई म्हणाली, मिथून भाऊजी माझ्या लेकरांचा संसार मार्गी लावा. आणि आता तुझ्या आईला काय सांगायचं रे मी? जीवा बोल ना, सांग ना, काय करून बसलायस रे तू? तुझ्या आईने सांगितले दोघांचा संसार मार्गी लावा. आता कुणाचा संसार मार्गी लावायचा आहे तू सांग फक्त आता. तुझा आणि नंदिनीचा की तुझा आणि काव्याचा? ते दोघं रडत असतात आणि एकमेकांकडे बघत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मिथून जीवाला म्हणतो, जीवा मी एक काम करतो, मी सगळ्यांना सांगतो, मी पार्थला जाऊन सांगतो की तू काव्याला डिवोर्स दे आणि मोकळा हो, आणि त्यानंतर तू आणि काव्या लग्न करा. तर इकडे नंदिनी काव्याला म्हणते, काव्या जीवाला जेव्हा वाटेल की त्या मुलीचं नाव माझ्यासोबत शेअर करावं त्यावेळेस ते करतील, पण म्हणून सगळ्यांसमोर त्यांना असं उघडं पाडण्याची इच्छा माझी अजिबात नाही आहे. काव्या म्हणते, पण ताई, जर समज तीच मुलगी तुझ्या आनंद निवासमध्ये न्याय मागायला आली असती तर? समज ती हात जोडून तुझ्यासमोर उभी आहे, ती तुला म्हणतीये माझा जीवा मला परत दे, माझा जीवा मला परत दे, तर काय केलं असतंस तू? तिला तिचा जीवा परत दिला असतास का? काव्या आडून आडून नंदिनीला सगळं सांगण्याचा प्रयत्न करत असते.